लांबच्या प्रवासाला घेऊन जाण्याकरता मस्त खमंग कुरकुरीत चटपटीत असा चिवडा बनवणार आहे आज मी. तर हा चिवडा मक्याचा आहे आणि मक्याचा चिवडा महिनाभर तरी टिकतो. अर्धा किलो मक्याचे पोहे घेतले, त्याला स्वच्छ निवडून आणि चाळणीने गाळून घेतले. त्यातला कचरा वगैरे काय होता तो सर्व निघून गेलाय. आणि आता आपल्याला या चिवड्यासाठी एक मसाला तयार करायचा आहे. दोन टेबलस्पून लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी. तर ही मिरची पावडर कमी तिखटाची आहे म्हणून इथं मी दोन टेबलस्पून वापरली. तुमच्याकडे जास्त तिखट मिरची पावडर असेल तर एकच टेबलस्पून वापरा. तसंच त्यानंतर एक टेबलस्पून मी धना पावडर टाकली, एक टेबलस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि चाट मसाला, चवीनुसार मीठ टाकले आणि दोन टेबलस्पून पिठी साखर टाकलेली आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. या मसाल्यामुळेच तर खरं आपला चिवडा चटपटीत असा तयार होतो. परफेक्ट असा मसाला आपला रेडी झालाय. मसाला साईडला ठेवून देऊ आणि स्वच्छ साफ करून घेतलेले मक्याचे पोहे तळून घेऊया. तर पोहे तळण्यासाठी गॅसवरती कढई ठेवली. तेल पण छान असं कडकडीत मस्त गरम झाले. आता या गरम तेलामध्ये मी मक्याचे पोहे टाकलेत आणि छान फुललेत देखील. या पद्धतीने मक्याचे पोहे आपण तळून घ्यायचे. नंतर एका स्ट्रेनरमध्ये गाळणीमध्ये आपण याला गाळून घ्यायचं, कारण जे काही याच्यामध्ये एक्स्ट्रा ऑइल आहे ते त्या गाळणीद्वारे निघून जातं. याच पद्धतीने उरलेला चिवडा देखील आपल्याला तळून घ्यायचा आहे. पोहे तळताना कधीही गॅसची फ्लेम जास्त करूनच हे पोहे तळून घ्यायचे, अन्यथा आपण बारीक फ्लेमवरती जर हे पोहे तळून घेतले तर ते वातड तयार होतात, त्याचा चिवडा वातड लागतो, खाताना तोंडाची सालं निघतात, पटकन तळला जात नाहीये. त्याच्यामुळं काय होतं, हे ते तेल पण शोषले जातात आणि वातड देखील होतात. त्याकरता गॅसची फ्लेम फास्ट करूनच आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे. तर मक्याचा पोह्या सगळा मी तळून घेतलाय आणि आता त्याच्यामध्ये तयार करून घेतलेला मस्त चटपटीत मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर एकाच ठिकाणी मसाला न टाकता सगळीकडे मसाला टाकून घ्यायचा आणि नंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी चम्मचने मिक्स करते. आता काही चम्मचने व्यवस्थित असं मिक्स होत नाहीये म्हणून मी हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित मसाला सगळीकडे एकसारखा लागला जाईल. आता हा मसाला लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाणे इथं फ्राय करून घ्यायचे. हे कच्चे शेंगदाणे आहेत. शेंगदाणे मस्त कुरकुरीत होईपर्यंतच म्हणजे शेंगदाणा फुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे तो चिवड्यामध्ये खूप छान लागतो. तर इथे शेंगदाणे बघा छान असे कुरकुरीत होईपर्यंत मी फ्राय करून घेतलेत आणि त्यांना देखील मी स्ट्रेनरमधून काढून घेते, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल निघून जाईल. त्याच पद्धतीने आपल्याला बाकीचं साहित्य जे आहे ते तळून घ्यायचं आहे. तर इथं डाळवं घेतलंय मी, त्याला देखील तळून घेते.
हे सगळं जिन्नस मी प्रत्येकी एक एक वाटी घेतलेला आहे. यातला कुठलाही पदार्थ जर तुम्हाला आवडत नसेल तर तो स्किप करा, नका टाकू, आणि कमी प्रमाणात टाकला तरी देखील चालेल. आता इथं मी एक वाटी काजू घेतलेले आहेत, त्याला देखील छान असा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर चिवड्यामध्ये हे काजू देखील खाताना खूप मस्त लागतात. काजूच्या ऐवजी सुकं खोबरं कट करून टाकलं तरी देखील चालेल, पण माझ्या मुलांना सुकं तळलेलं खोबरं आवडत नाही, त्याकरता मी इथे खोबरं नाही वापरलेलं. आता काजू पण बघा मस्त फ्राय झालेत. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत मनुका. तर इथं मी काळ्या मनुका घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर पिवळ्या कलरच्या असतील त्या देखील मस्त, पण या काळ्या कलरच्या मनुका ज्या असतात ना त्या जास्तीच्या मस्त, खूप जास्त गोड आणि आंबट हा दोन्ही स्वाद याला भरपूर सारा असतो, त्याच्यामुळे इथं मी काळ्या मनुका घेतल्यात. एखाद मिनिट याला परतवून घेतले, मस्त टम्म अशा फुगल्या आहेत त्या. त्यानंतर टाकायचं आहे हिरवी मिरची आणि कढीपत्ता. तर याच्यामध्ये आपण लाल तिखट पण टाकलेलं आहे. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार टाकायची. चिवडा खाताना ही जेव्हा दाताखाली येते ना तेव्हा खूप मस्त लागते. मिरची आणि कढीपत्ता देखील मस्त तळलाय, छान असा कुरकुरीत झालाय, त्याला देखील काढून घेतले. तळून घेतलेलं सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला चिवड्यावरती हे सगळं टाकून द्यायचे. तर खरंच खूप चटपटीत झालेला हा चिवडा, जराही तेलकट वगैरे झालेला नव्हता. मुलीला दहा दिवसाच्या प्रवासाकरता जायचं होतं तर तिने हा चिवडा सोबत घेऊन गेलेली. छोट्या मोठ्या भुकेसाठी मधल्या वेळेत खाण्याकरिता हा एकदम उत्तम पर्याय आहे. मस्त चटपटीत कुरकुरीत असा चिवडा. आता या चिवड्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि हवाबंद डाब्यामध्ये भरून ठेवून द्यायचं. तर कसं वाटलं आजचा हा मक्याचा चिवडा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला माझ्या सबस्क्राईब नक्की करा.